नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आमचा वाडीतला सगळा ग्रुप वाड्याला पिकनिकसाठी चाललेला आहे फार्म हाऊसवर. कुठलं फार्म हाऊस आहे ते तुम्हाला मी तिकडे गेल्यावरच सांगेल, तर चला निघूया. तर दुपारी अडीच वाजता निघायचं ठरलं होतं, पावणे तीन वाजेपर्यंत सर्व गोळा झाले आणि आता इथे झोप्यामध्ये म्हणजे आमच्या मुख्य रस्त्यावरती बस आलेली आहे आणि सगळे आता इथून बसमध्ये चढून पुढच्या प्रवासाला निघणार आहेत. तर हा आमचा वाडीतला सर्व ग्रुप आहे आणि आता बरेच वर्षानंतर आम्ही आज पिकनिकला निघालेलो आहोत एकत्र. तर फायनली सगळे बसमध्ये बसलेले आहेत आणि आता आम्ही निघतोय.
गणपती बाप्पा वीरा माते की, वज्रेश्वरी माते की.
बस चालू झाल्यानंतर अंताक्षरीला सुरुवात सुद्धा झालेली आहे.
यम्मा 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 ये खूबसूरत समा, बस आज की रात है जिंदगी. सपना में सजना सजना पे दिल आ गया, ओ सजना पे दिल आ गया, ओ सजना पे दिल आ गया.
तर असा आमचा मजेत प्रवास चालू आहे आणि बससुद्धा वेगाने चाललेली आहे, रस्ता मोकळा आहे, आज ट्रॅफिकसुद्धा कमी आहे, त्यामुळे आम्ही दीड दोन तासामध्ये सहज पोचू. आता बसमध्ये गाणी लावलेली आहेत आणि त्यावर सगळे नाचणार आहेत.
तर पूर्ण प्रवासामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त जण बसमध्ये उभेच होते, कारण सर्व नाचत खेळत अगदी प्रवास केलेला आहे आम्ही. तर पूर्ण प्रवास आमचा छान झालेला आहे. ट्रॅफिक जरासुद्धा आम्हाला लागली नाही, त्यामुळे आम्ही आता लवकरच फार्म हाऊसवर पोहोचणार आहोत. तर बघा समोर आम्ही आता इथे टर्न घेणार आहोत आणि इथे सगळे फार्म हाऊसचे बोर्ड लागलेले आहेत. तर ओमकार नेचर फार्म आंबाई इथे आम्ही आता जाणार आहोत. तर बसने आता टर्न घेतलेली आहे आणि आंबई गावाच्या दिशेने आम्ही निघालेले आहोत. आणि आम्ही फायनली फार्म हाऊसवर पोहोचलेलो आहोत. आम्हाला दोन तास लागलेले आहेत इथे पोहोचायला, कारण मध्ये आम्ही दोन वेळा थांबलो होतो नाश्ता घेण्यासाठी, नंतर पेट्रोल पंपावर थांबलो होतो, त्यामुळे थोडासा टाइमपास झाला. तर फार्म हाऊसचा परिसर अतिशय सुंदर आहे. आता सगळे बसमधून उतरत आहेत. पूर्ण प्रवासामध्ये सगळ्यांनी खूप मजा केलेली आहे, त्यामुळे सगळे अगदी हसत हसत उतरत आहेत. आणि पुढचे दोन दिवस तर इथे फार्म हाऊसवर अजून धमाल येणार आहे, त्यामुळे हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्ही नक्की एन्जॉय कराल. आमची छोटी कंपनी बघा, दित्या, शुभ्रा, निर्जा एकदम खुश आहेत. तर फार्म हाऊस खूपच सुंदर आहे आणि इथे झाडं खूप आहेत, हिरवळ छान दिसते एवढ्या उन्हाळ्यात सुद्धा. आणि सगळेजण बघा इकडे जांभळाचं झाड मिळालेलं आहे आणि अगदी खाली जांभळं लागलेली आहेत, तर जांभळांचा आस्वाद घेत आहेत.
आता बसच्या डिकीमध्ये बॅगा ठेवल्या होत्या सगळ्या, प्रत्येकजण आपले आपले बॅगा घेत आहेत. तर इकडे स्लाईड आहे, पाळणे आहेत, त्यानंतर मोठं स्विमिंग पूल आहे, त्यामुळे स्विमिंग पूलमध्ये उतरायची सगळ्यांनाच घाई झालेली आहे. तर सगळ्यात पहिले आम्ही रूमवर जाऊन चेंज करणार आहोत आणि त्यानंतर मस्तपैकी स्विमिंग पूलमध्ये मनसोक्त डुंबणार आहोत. हे बघा, इकडे छोट्या कंपनीची खेळायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. ह्या फार्म हाऊसवर दोन मोठे बंगले आहेत, एकामध्ये तीन रूम आहेत आणि हॉल आहे, तर दुसऱ्यामध्ये पाच रूम आणि हॉल आहे. तर अगदी मस्त प्रशस्त अशी ही जागा आहे राहण्यासाठी आणि आमच्या तीस बत्तीस जणांच्या ग्रुपसाठी अगदी पुरेशी आहे. आता सगळ्या जणांना रूम दिली जाणार आहे.
तर फ्रेंड्स, आता आम्ही ओमकार फार्म हाऊसवर आलेलो आहोत आणि आता इथे रूम वगैरे कशा काय आहेत ते आपण पाहूया.
तर इथे समोर छान आंब्याची झाडं आहेत आणि खाली हिरवळीवरती कॉट ठेवलेले आहेत जिकडे आपण निवांत बसू शकतो. समोर मी तुम्हाला दाखवला तो एक बंगला आहे आणि इथे या बाजूला एक बंगला आहे. हे बघा, ओमकार नेचर फार्म असं ह्या फार्म हाऊसचं नाव आहे आणि इंटेरियर तुम्ही बघू शकता, अगदी दगडी भिंतींसारखं वाटत आहे आणि सगळ्या भिंतींवरती छान वारली पेंटिंग्स केलेली आहेत. तर आता आपण एक रूम पाहूया, मध्ये सोय कशी आहे. सगळ्या रूमचं इंटेरियर हे सारखंच आहे. तर हे बघा, उंच अशा भिंती आहेत, त्यानंतर डबल बेड आहे आणि खाली एक्स्ट्रा बेड सुद्धा आहे. प्रत्येक रूममध्ये ए सी आहे, त्यानंतर बाथरूम सुद्धा मोठा आहे. छान बेसिन, गिझर वगैरे सगळी सोय आहे. जे आपल्याला बेसिक सगळं हवं असतं ते सगळं इथे आहे.
आता आपण फर्स्ट फ्लोअरवर आहोत आणि इथे सुद्धा तीन रूम आहेत आणि बाहेर कॉरिडॉरमध्ये बसण्यासाठी निवांत जागा आहे. सगळ्या बाजूनी आंब्याची झाडं आहेत आणि आंबे सुद्धा लागलेले आहेत.
तर फ्रेंड्स, आम्ही ओमकार फार्म हाऊसवर आलेलो आहोत आणि वाडा येथे हे आहे. तुम्हाला मी डिटेल पत्ता नक्कीच देईन. तर एकदम छान ॲटमॉस्फिअर आहे आणि दोन बंगलो आहेत इकडे. एका बंगल्यामध्ये तीन रूम आहेत, एका बंगल्यामध्ये पाच रूम आहेत आणि एकदम छान वातावरण आहे. Vasai पेक्षा थंड आहे. आम्हाला वाटलं इथे जास्त गरम होईल, पण इथे झाडं वगैरे आणि आजूबाजूचं वातावरण इतकं सुंदर आहे की गरम अगदीच कमी होते. तर आता आम्ही स्विमिंग पूलमध्ये मजा करायला जाणार आहोत. तर चला.
तर बघा, बरेच जण स्विमिंग पूलमध्ये ऑलरेडी उतरलेले आहेत आणि इकडे गाणी वगैरे लावण्याची सोय चाललेली आहे, त्यामुळे सगळे आता मजा करणार आहेत. तर पहिले आपण त्या बाजूला काय काय आहे जाऊन बघूया. तर इकडे सुद्धा बेसिन आहे, हे बघा स्विमिंग पूलजवळ. त्यानंतर इथे मोठा शेड आहे पत्र्याची आणि मला वाटतं इथे जेवणाची सोय आहे, जो जेवणासाठी बसायला जागा आहे आणि मागे त्यांचं स्वयंपाकघर आहे. आणि फार्म हाऊसच्या मागच्या बाजूला तुम्ही बघाल तर पूर्ण मोकळं शिवार आहे. चला आपण त्या बाजूने जाऊन बघूया, म्हणजे तुम्हाला दिसेल व्यवस्थित. हे बघा, पूर्ण मोकळा परिसर आहे, त्यामुळे इथे थंड हवा आहे. हे बघा, आमची दित्या आणि निर्जा स्विमिंग पूलमध्ये उतरलेले आहेत आणि त्यांना खूप मजा आलेली आहे आणि आता गाणीसुद्धा लागलेली आहेत. अगदी फोर्टी फाय फोर्टी सिक्स डिग्रीपर्यंत तापमान चढलेलं आहे आणि Vasai ला खूपच उकाडा होता, त्या मानाने इकडे कमी आहे आणि त्यामुळे आम्ही सगळे छान इकडे एन्जॉय करत आहोत, रिलॅक्स झालेलो आहोत आणि त्याचबरोबर स्विमिंग पूल म्हणजे अजूनच छान छान मजा आलेली आहे. आमच्या नणंदासुद्धा आमच्याबरोबर आहेत आणि सगळ्या रिलॅक्स झालेल्या आहेत आणि छान बसलेल्या आहेत निवांतपणे. सगळ्याजणी दुसऱ्या दिवशी स्विमिंग पूलमध्ये सकाळी उतरणार आहेत, पण आमचा ग्रुप मात्र स्विमिंग पूलमध्ये दोन्ही दिवस धमाल करणार आहे. आम्ही स्विमिंग पूलमध्ये उतरलो आणि खूप मज्जा केली. आम्ही इकडे बऱ्याचशा रील्ससुद्धा केल्या आणि मी त्या अपलोडसुद्धा ऑलरेडी केलेल्या आहेत, तुम्ही नक्कीच पाहिलेल्या असतील. एकीकडे छान आम्ही मजा करत आहोत आणि मागे फार्म हाऊसच्या किचनमध्ये आमच्यासाठी गरमागरम कांदा भजी आणि बटाटा भजी चालू आहे आणि जेवणाची सुद्धा तयारी चालू झालेली आहे. आणि हे बघा, अगदी गरम गरम कांदे भजी आणि बटाटे भजी काढली जात आहेत. बराच वेळ स्विमिंग पूलमध्ये डुंबल्यानंतर सगळेजण मस्तपैकी भजीवर ताव मारत आहेत. त्यानंतर गरमागरम चहा असा आमचा नाश्ता झालेला आहे. मस्त निसर्गाच्या सानिध्यात आम्ही दोन दिवस छान रिलॅक्स झालो. सगळेजण कांदा भजी आणि बटाटा भजीवरती ताव मारत होते. जशी ती आणून टाकली जात होती तशी ती लगेच फस्त होत होती. आता संध्याकाळ झालेली आहे, सगळ्यांनी चेंज वगैरे करून निवांत बसलेले आहेत. तर कोणी इकडे बॅडमिंटन खेळत आहे, कोणी कॅरम खेळत आहे.
आमचा लेडीजचा ग्रुपसुद्धा निवांत बसलेला आहे. इथे जेवणाच्या आधी आम्हाला स्टार्टर दिलं जाणार आहे. बहुतेक मंचुरियन बनवायला लावलेले आहेत किचनमध्ये आणि जेवणाची सुद्धा तयारी चालू झालेली आहे. रात्री जेवणासाठी सगळ्यांना व्हेज नॉनव्हेज असा दोन्ही मेनू होता, कारण शनिवार होता. अर्धे व्हेज खाणारे होते, अर्धे नॉनव्हेज खाणारे होते.
तर व्हेजमध्ये बघा पापड, सॅलेड, त्याचबरोबर भात, वरण, बटाट्याची भाजी आणि मटार पनीरची भाजी होती आणि चिकन ग्रेव्ही होती नॉनव्हेजवाल्यांसाठी आणि एग मसाला, अंडा मसाला होतं आणि भाकऱ्या होत्या. रात्रीसुद्धा आम्ही सगळ्यांनी खूप मजा केली, खूप नाचलो, खूप धमाल केली. एकच वादा राजू दादा ह्या गाण्यावरती खूप नाचलो आणि आमच्या राजू दादांना पण त्या गाण्यावर नाचवलं. तर रात्री उशिरापर्यंत अशी खूप मजा केली आणि त्यानंतर सगळे झोपी गेले, कारण दुसऱ्या दिवशी पुन्हा मजा करायची होती उठून. दुसऱ्या दिवशी सात आठ वाजेपर्यंत सगळे उठून रेडी झालेले होते. त्यानंतर पहिले छानपैकी नाश्ता केला. नाश्त्यासाठी भुर्जी पाव आणि बटाटे पोहे असा नाश्ता होता. सगळ्यांनी मस्तपैकी पोटभर नाश्ता केला आणि पुन्हा स्विमिंग पूलमध्ये सगळेजण उतरले.
नेसावची पारू नेसली गो नेसली गो नवा सारा, जाऊ चल गो पंधराला गो पारू दर्याचे कुंजेला.
तर छान स्विमिंग पूलमध्ये आम्ही सकाळीचा वेळ घालवला. त्यानंतर आता आम्ही फ्रेश झालो. आता दुपारची जेवणाची वेळ झालेली आहे आणि आता आम्ही जेवून घेणार आहोत. तर जेवण काय काय आहे चला पाहूया.
दादा, जेवायला काय आहे सांगा.
चिकन सुका
हम्म.
आणि हा चिकन ग्रेव्हीवाला आणि तिथे चपात्या आहे, सलाडमध्ये गाजर, कांदा, काकडी,
चपात्या आहेत, सॅलड आहे, जिरा राईस आहे,
जिरा राईस.
छोले छोले आणि वरण.
तर मस्त गरमागरम जेवण होतं, सगळ्यांनी छानपैकी जेवून घेतलं.
तर आमचा सगळा एकतीस जणांचा ग्रुप होता आणि आम्ही दोन दिवस छान ओमकार फार्म हाऊसवर, ओमकार नेचर फार्मवर छान एन्जॉय केलं. आणि आमचे भाचेसुद्धा आम आज आमच्या पिकनिकमध्ये आहेत आमच्याबरोबर. आणि आमच्या नणंदा आहेत, कांचनताई आहे, अर्पणामाई आहे, रूपाताई आहे.
हाय,
तर अर्पणामाई, तुम्ही सांगा, तुम्हाला आमच्याबरोबर ही पिकनिक कशी वाटली, तुम्ही एन्जॉय केली का आणि इथलं तुम्हाला कसं काय वाटलं सर्व?
मला ही पिकनिक तुमची खूप छान आवडली आणि एन्जॉय पण खूप केलेला आहे आपण.
हम्म. हम्म.
ह्या जे परिसर जो आहे आपला, हा अगदी निसर्गरम्य परिसर छान भेटलेला आहे फार्म हाऊस आपल्याला. शिवाय इथे जो उकाडा, आपल्याकडे जो उकाडा व्हायचा तो इतका उकाडा इथे होत नाहीये.
हां, Vasai पेक्षा कमी आहे.
हा, Vasai पेक्षा खूप कमी आहे. खाण्याचं बघितलं तर तिथे सुद्धा लंच, ब्रेकफास्ट सुंदर होता.
सुंदर होता.
त्यानंतर मॉन्चुरियन एकदम सुंदर होतं, ते टेस्ट त्याला छान होती.
हां, म्हणजे हां.
इकडले आंबे जे आहेत ना, ते बघून असं म्हणजे लहानपणची अशी आठवण आली की आपण ह्याचे कच्च्या कैऱ्या आपण लोणचं बनवायचं.
हम्म. आणि अर्पणामाईंनी बनवलं आणि आम्हाला दिलं.
तसं आम्ही लोणचं बनवलं इथे आणि सगळ्यांना शेअर केलं, सगळ्यांना दिलं, खाल्लं आम्ही, छानपैकी एन्जॉय केला.
हम्म.
आणि मला ही पिकनिक खूप खूप आवडली की माझ्या भावजयांबरोबर मला हे एन्जॉय करणं हे मला खूप आनंद वाटला ह्याच्यामध्ये.
हम्म. ओके.
मग आता दरवर्षी जायचं आपण पिकनिकला.
हो हो, येणार येणार.
हां, आणि दुसरं काय अजून काय सांगायचं आहे?
फोटोग्राफी, शूटिंग. आणि आम्हाला फक्त एक रात्री ना थोडा एसीचा प्रॉब्लेम झाला की एसी थोडं स्लो असल्यामुळे त्यामुळे कूलिंग व्हायचं नाही.
हां, एसीचं कूलिंग कमी होतं इथे,
अँड एसी ह्याचं थोडं व्होल्टेज कमी असल्यामुळे कूलिंग कमी झालं, पण तरी पण छान वाटलं, कारण इकडे थंडावा होता, निसर्गरम्य परिसर असल्यामुळे छान वाटलं.
थंड नव्हतं जास्त. Thank you Arpana माई. रुपाताई, तुम्हाला आपली पिकनिक कशी वाटली?
खूप छान वाटली, मजा आली. कारण ही पिकनिक आमची जवळजवळ बारा का तेरा वर्षांनी पुन्हा एकदा आम्ही एकत्र आलेलो आहोत.
एन्जॉय केलं? हो बरोबर, बरेच वर्षांनी काढली आपण.
बऱ्याच जणी आमच्या बहिणी भाच्या नाही आहे त्याच्यामध्ये,
हे परत मला बोलायचं आहे.
हम्म.
तरीही आम्ही खूप एन्जॉय केला ह्याची.
ओके, पुढच्या वेळेला सगळे एकत्र जाऊया अजून.
हो हो, अवश्य आम्ही येणार, तुम्ही आम्हाला बोलवा, आम्ही येणार.
नक्की नक्की. आता माझे मिस्टर काहीतरी बोलतायत, बघूया. अहो, काय बोलायचं तुम्हाला आजच्या?
आम्ही अं, खूप एन्जॉय केलं.
हा,
आम्ही रात्री पण खूप धमाल केली. फूड मस्त चांगलं होतं. आम्ही डान्स केले, स्विमिंग पूलमध्ये मजा केली. फक्त आम्हाला एकच प्रॉब्लेम झाला की रात्री एसी चालू नव्हते, त्यामुळे आमची झोपेचा प्रॉब्लेम झाला. बाकी आम्हाला दुसरा कुठलाच प्रॉब्लेम झाला.
एसी चालू होती पण कूलिंग होत नव्हतं.
कूलिंग होत होतं, त्यामुळे आम्हाला तो एक मोठा प्रॉब्लेम झाला. त्यामुळे पण व्यवस्थित एसी नाही मिळणार इकडे, तुम्हाला झोपायला प्रॉब्लेम आहे.
ते सगळी चौकशी करून या आधी.
हा, चौकी चौकशी करून या.
तर अशा पद्धतीने ओमकार नेचर फार्मवर आम्ही दोन दिवस खूप मजा केली. दोन दिवस कसे गेले आम्हाला कळले सुद्धा नाही. नंतर आम्ही ग्रुप फोटोसुद्धा काढले. तर आजचा आमचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता, परंतु जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.